रक्तानं हात माखलेल्यांनी बोलू नये, धनंजय मुंडेंना जरांगेंचा इशारा. जरांगेंचा अजित पवारांनाही इशारा.
रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा.
ज्यांचे हात रक्तानं माखलेत त्यांनी माझ्या नादी लागू नका असं म्हणत जरांगेंनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याचा इशारा दिलाय.
आणि मला काय बोलवतो म्हणा ह्याक नाही, मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला ओबीसीचं खायचं आणि तू काय खातो बंजारा समाजाचं? तू माया नादी लागू नको. आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदाच सांगतो, माया नादी लागू नको, आणखीन तो आले देवावर होईन मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचं नाही. तू तुपलं नीट राहायचं. तू दादा आणि फादा आणि मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही.
या वादाला सुरुवात झाली ती भगवान भक्तिगडावरच्या दसरा मेळाव्यात. मुंडेंनी जरांगेंचं नाव न घेता हल्लाबोल केला. आधी धनंजय मुंडेंनी एम पी एस सीतील कट ऑफचा दाखला देत मराठा समाजाची फसवणूक झाल्याचा दावा केला. हे कमी होतं की काय? पंकजा मुंडेंनी मग अप्रत्यक्षपणे जरांगेंचा रक्तबीज नावाचा जातीयवादी राक्षस असा अप्रत्यक्ष उल्लेख करत धारधार हल्लाबोल केला आणि त्यावरून जरांगे आक्रमक झाले.
ओबीसीचा आत्ता आलेला एमपीएससीचा रिझल्ट, त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी, चारशे पन्नास मार्क. जर मी मराठा समाज म्हणून, इतर सुवर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्वेशन मिळत नाही, मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडेचारशे पास झाला असतो. प्रमाणपत्र घेऊन ओबीसी आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी नापास आहे. कुणाला फसवताय?
चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या रा-, रा-, जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती.
खरं तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड हाच मास्टर माइंड असल्याचं तपासामध्ये समोर आलं. तोच धागा पकडून जरांगेंनी मुंडेंचा उल्लेख रक्तानं हात माखलेले असा केला.
त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीआधी मराठा आरक्षणावरून पेटलेला मुंडे विरुद्ध जरांगे वाद आता दसरा मेळाव्यातील विखारी टीकेनंतर आणखीन टोकाला जाणार हे निश्चित आहे. त्यामुळे या वादाचे पडसाद आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसणार हे आता स्पष्ट झालंय. मात्र निवडणुकीआधीच्या विखारी प्रचाराला मतदार कसा प्रतिसाद देणार यावर मराठवाड्यातील सामाजिक वीण उसवणार की कायम राहणार हे स्पष्ट होणार आहे. Madhav Savargave, Saam T V news.